नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priya's kitchen मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. काय तुम्ही सुद्धा तोच तोच एकच प्रकारचा पोहे उपमा पोहे उपमा एवढाच नाश्ता खाऊन बोर झालेला आहात का? तुम्हाला वेगळी चव पाहिजे तर तुम्ही बरोबर ठिकाणी आलात. आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आज मी तुम्हाला 1 कच्चा बटाटा आणि 1 वाटी रव्यापासून मेदूवडे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. कढईमध्ये 1 चमचा तेल घेतलं, त्यात अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा चिली फ्लेक्स आणि 1 चमचा काळे तीळ घातल्या. ते थोडंसं आपल्याला तळून घ्यायचं. आता काळ्या तिळाच्या ऐवजी तुम्ही पांढरे तीळही वापरू शकता. आता त्याच्यामध्ये आपल्याला 2 वाट्या पाणी टाकून घ्यायचं आहे. आता पाणी थोडंसं गरम होत आलं की त्याच्यामध्येच आपल्याला एक किसून आणि धुवून घेतलेला 1 बटाटा टाकायचा आहे. चवीनुसार आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि त्याच्यानंतर आता 2 वाटी पाण्यासाठी आपण टाकणार आहोत 1 वाटी रवा. आता एकदम लो गॅसवरती आपल्याला मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बघा, मिश्रण असं पॅन सोडायला लागलं की लगेचच आपल्याला गॅस बंद करून टाकायचा आहे आणि गॅस बंद करूनच आता आपल्याला त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. आता झाकण ठेवून आपण याला 2 मिनिटं वाफ काढणार आहोत. लक्षात ठेवा, गॅस बंद आहे. आता त्याच्यानंतर आपण झाकण काढून घ्यायचं आणि 2 मिनिटानंतर आपलं मिश्रण एका ताटामध्ये काढून घ्यायचं. आता हे मिश्रण थोडं गरमच आहे, ते गरम असतानाच आता आपल्याला त्याचे मेदूवडे वळून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने मी हातावर थोडासा पोर्शन घेतला, त्याला एक गोल आकार दिला आणि मध्ये छिद्र पाडून मेदूवड्याचा शेप देऊन घेतला. आता हे वडे खाण्यासाठी इतके अप्रतिम लागतात ना, तर तुम्ही बाकीचं काय खायचंच विसरून जाल. इतका हा मस्त नाश्ता आहे आणि हा पोट पण भरतं आणि लेकरांना पण खूप आवडणारा नाश्ता आहे. चला आता अशाच पद्धतीने मी सगळे मेदूवडे वळून घेतलेले. इकडे तेल गरम होण्यासाठी ठेवलं. तेल एकदम जास्त गरम करायचं जेणेकरून आपले हे वडे वरून मस्त क्रंची होतील, कारण पीठ तर आपण अगोदरच वाफवून घेतलेलं आहे. आता हे बघा, अशा पद्धतीने तेलामध्ये वडे सोडून घ्यायचे आणि फुल गॅसवरती आता आपल्याला हे मेदूवडे चांगले फ्राय करून घ्यायचे. छान असा लाल रंग आला त्याच्यानंतरच आपल्याला हे वडे काढून घ्यायचे. आता तुम्ही हे सॉस बरोबर किंवा चटणी बरोबर किंवा इडली डोशाची जी चटणी असते त्या चटणीबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. आता इथं मी मेयोनीज आणि सॉस बरोबर हे वडे सर्व केलेले आहेत. वडे कसे वाटले कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, इतरांशीही शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड आहेत, त्याही नक्कीच जाऊन बघा आणि आणखी नवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब.